महर्षी प्रशाला यशवंतनगर येथे महर्षी खुली व्यायामशाळेचे उद्घाटन संपन्न. महर्षी खुली व्यायामशाळेमुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य निरोगी व तंदुरुस्त राहील, असे प्रतिपादन शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संग्रामसिंह मोहिते पाटील यांनी केले. महर्षी शंकरराव मोहिते प्रशाला यशवंतनगर येथे संग्रामसिंह जयसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज यांच्या शुभहस्ते महर्षी खुली व्यायामशाळेचे उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी मनोज रेळेकर, सदस्य, प्रशाला समिती, सदाशिव माने विद्यालय अकलूज, नितीनराव खराडे, सभापती, प्रशाला समिती, संजय गळीतकर, मुख्याध्यापक, महर्षी प्रशाला, अनिल जाधव, कार्याध्यक्ष, महर्षी जिमखाना उपस्थित होते. सदर कार्यक्रमास प्रशाला समिती सदस्य कैलास चौधरी, नितीन इंगवले देशमुख, विनोद जाधव, मुख्याध्यापिका अनिता पवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण सूर्यवंशी यांनी केले. आभार मुख्याध्यापक शिवाजी पारसे यांनी मानले.